S P N news, आवाज नाशिकचा. निर्बंध लावले असतानाही होते मद्यविक्री. सातपूरमध्ये घडत आहे हा सर्रास प्रकार. सविस्तर वृत्त असे, आगामी लोकसभा निवडणुकी काळात मतदारांना दारूचे आमिष दाखवून त्यांच्याकडनं हवे ते करून घेण्यासाठी काही लोक आग्रही असतात. याचीच दखल घेत उत्पादन शुल्क विभाग आणि नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत मद्यविक्री करणाऱ्या दुकानांना काही नियमावली आणि निर्बंध घालून दिले असता एकीकडे काही दारू विक्री दुकाने यांच्या तिकडे यांच्याकडे शुकशुकाट असताना सातपूर कॉलनी सर्कलवरील या मद्यविक्री दुकानात आपल्यालाही ग्राहकांची झुंबड दिसत असेल. प्रशासनाच्या नियमांना आणि निर्बंधांना पायमल्ली तुडवत हा दारू विक्रेता सर्रास दारूची विक्री करत आहे. अशा या पायमल्ली तुडवणाऱ्या दारू विक्रेत्याला प्रशासन आणि पोलीस अद्दल घडवतील काय, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.